कार्तिकचे पप्पा आले बघा, 4:30 वाजलेत. हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर इथं बघा घरी आलेत ना, तर कार्तिक कसं करतंय त्याला बघा. तर हे बघा आमचे कार्तिकचे पप्पा घरात आले. तर ह्यांचा यायचा टायमिंग हा आहे 4:30, 4 ते 4:30च्या आत येतात बघा. तर आता ते आले. एवढं भारी किचन असलं तर कोणाला वाटेल की ह्याच्यावर परत स्वयंपाक करायचा म्हणून. हे बघा, तर किचन आज स्वच्छ वाटायला लागले ना, तर मला अजिबात मूड नाही काय पण बनवायला. तर इथं बघा माझं हे किटलीतलं तेल संपलंय, तर ह्याच्यात टाकून ठेवले. तर ह्याच्यात लोणचं होतं आणि ह्याच्यात थोडंसं चटणी होते, दोन्ही संपले म्हणून घासून ठेवले ते. आणि कार्तिकचा टिफिन शाळेतून आला ना तो, त्याच्यासाठी टिफिन पण घासून ठेवलं. मग बेसिंगमध्ये फक्त आता दोनच भांडे आहेत, तर पाणी पण नव्हतं. हे बघा पाणी पण नाही आहे, त्याच्यासाठी एवढंच भांडे आहेत. आणि हे एक खरकट्यासाठी आहे, म्हणजे हे पण घासून ठेवा म्हणून, पाणी नाही ना त्याच्यासाठी हे दोन वस्तू राहिलेत. आणि आज आत्ता जस्ट पप्पा आले कार्तिकचे, तर त्यांचा टिफिन पडलाय. तर आता मी चाय बनवून घेते. कार्तिकचे पप्पा आले ना, 4:30 वाजले. तर ह्याच्यात आहे ना मी रात्री बनवलेला तो भात आहे, तो भात फ्राय केला आणि मी आणि कार्तिक खाऊन घेतलो. आणि पीठ संपलं ना, तर ह्याच्यात टोपल्यात काढून ठेवले. आणि आता पीठ पण दळायचं आहे, त्याच्या अगोदर ना चाय बनवते, चाय पिते, मग मी पीठ दळायला ठेवते. आज तर एवढं किचन क्लीन आहे ना, तर ना मला खूप म्हणजे असं खूप म्हणजे आवडायला लागलं आहे. तर म्हणजे वेळेवर झालं आज माझं काम आणि अजिबात घाण नाही. आणि मी इथं ठेवतेच, हे चिवडा बनवायला आणले, अजून ह्याचं काम कधी होणार आहे काय माहिती, तर म्हणून इथं ठेवले. आणि ह्याच्यात चपात्या आहेत, हे बघा चपात्या आहेत आणि टोपलं इथं ठेवते मी. आणि त्याच्या अगोदर मी बघा इथं बघा चाय ठेवते. आणि मी असं म्हटली की चिवडाचं काम कधी होणार आहे असं बोलले आणि बाहेर गेली, तर ह्याचे बाबा बोलले की चिवडा बनव. तर आता फायनली चाय बनवते. चाय पिऊन झाल्यानंतर चिवडा बनवते. आणि चिवडा मी कशी बनवते आपल्या ह्या चॅनलवर अपलोड करेल, तो वेगळा व्हिडिओ बनवून तो अपलोड करेल, कारण की दोन्ही मिक्स नाही करणार, त्याच्यासाठी त्याचा वेगळा व्हिडिओ बनवणार सेपरेट. तर इथं बघा चाय गाळून घेतलं आणि स्वामींना दाखवते. मी रोज सकाळ संध्याकाळ स्वामींना चाय पण दाखवते, नैवेद्य पण दाखवते. तर कधी तुमच्यावर शेअर करते, कधी नाही करत. तर तुमच्यावर आज लय दिवसानंतर शेअर केले. तर मी कार्तिकच्या पप्पाला दिले आणि मी पण चाय पिऊन घेते. अवतार बघा माझं कसं झालं आहे. आणि चाय आहे ना मला थंड आवडत नाही, एकदम गरम गरम आवडते. तर इथं फायनली चिवडा बनवून झाला आहे. बघा कसं झालं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर काय काय कसं केलं दाखवते. तर इथं बघा संध्याकाळचे 6:30 वाजलेत. तर इथं बघा मी देवपूजा करून घेते. तेल दिव्यात वतून घेते. आणि ती धूपदाणी आहे ना ते आता रेग्युलर वापरणार देवघरातच आणि त्याच्यात धूप लावणार आहे. आणि हा धूप आहे ना ओला आहे ना, एवढा बराच वेळ जातोय. तर मी कधी गेली ना साताऱ्यात म्हणजे आतमध्ये गावात, तर मग तिथून ना धूप लगेच घेऊन येणार, कारण की हा वैताग यायला लागले. कमसे कम 10-15 मिनटं असं, नाहीतर 5-10 मिनटं तरी असं लावावंच लागतं, नाहीतर त्याला पेटत नाही, त्याला बराच वेळ लागतो ते पेटायला. परत नंतर मध्ये लगेच विझून जातोय. त्याच्यासाठी आता ह्याच्यापुढे ओला ना अजिबात आणत नाही मी आता धूप, तो सुकाच आणणार आहे आणि चांगल्या ह्याच्यातला आणणार आहे. तर मी कोणतं धूप आणलं ना मी नक्की तुमच्यावर शेअर करणार आहे. तर इथं बघा मी माझ्या लक्षातच आलं नाही की धूप लावायचं. तर तिकडून बाहेरून पूजा केली, तर मग इथं येऊन धूप केलं. तर हे बघा मी रोज संध्याकाळ तुम्हाला सांगितलं ना कापूर जाळते, तर रोज न चुकता कापूर जाळणार आहे सकाळ संध्याकाळी. तर मी असं दिवा वगैरे धूप बीप लावून झालं की स्वामीला असं मुजरा करते, नाक घासते स्वामींपुढे. तर आज दुसरा दिवस आहे, आज शनिवार आहे, तर दुसरा दिवस आहे. तर आज ना स्वामी स्तवन होणार, त्याच्यानंतर मग चौथा पाचवा सहावा करणार आहे. भाकरी केली आहे बघा, आत्ताच भाकरी केले आणि सकाळच्या चपात्या आहेत ना ते गरम केल्या आणि भाकरी केलेत. आणि दोनच चपात्या केल्या, तुम्हाला दाखवते. हे बघा दोनच चपात्या केल्या, पसारा एवढा पडलाय. आता किचन आवरायचंय. किचन बघा असं घाण झालंय. आणि ह्याच्यात सकाळचं रात्रीचा भात थोडासा गरम करायला ठेवलाय. तवा गरम असलेला वेस्ट करत नाही. त्याच्यानंतर आता हा पण तवा गरम आहे, तर ह्याच्यावर बघा मी कसे ठेवते, असं ठेवून देते, ते गरम होते. आणि हे सगळं आता किचन उरकायचं आहे. तर मी आज स्वयंपाकाला काय केलं तुम्हाला दाखवते बघा. शिट्टी आत्ताच जस्ट काढते बघा, थंड होण्यासाठी ठेवले ना, खाली पडून द्यायचं नाही. त्या दिवशी केलेली वांगी तशी हे बघा किती भारी झाली ना. मला अशी वांगी ना अशी भारी लय आवडते. तर अशी वांगी मी अजून एक पहिले पण केले, आपल्या चॅनलवर अपलोड केलं आहे, नक्की चेकआउट करा. एवढी भारी वाटते ना, थांबा तुम्हाला दाखवते. वा, आणि चांगली शिजते पण आणि खायला मजा पण येते. चपातीबरोबर तर लयच भारी वाटते. तर आता आम्ही जेवून घेतो, पहिले स्वामीला नैवेद्य दाखवते मग जेवून घेतो. तर कुकर थंड होण्यासाठी थांबलेली मी, तर नैवेद्य दाखवते स्वामीला आणि जेवून घेतो, मग भांडी आवरते. सगळं झाल्यानंतर तुम्हाला किचन माझं दाखवते फायनली.
स्वामींना नैवेद्य दाखवते. तर बघा इकडे आमच्या घरातली लाईट गेली, अचानकच गेली. आणि नशीब आमचं जेवण वगैरे सगळं झाल्यानंतर लाईट गेली. तर फक्त हॉलमध्ये आहे ना ते चार्जिंगचं बल लावलं आहे, कारण की आम्ही हॉलमध्येच बसतोय, ते त्याच्यासाठी मी चार्जिंगचं बल तिथंच लावलं. नशीब स्वयंपाक सगळा झाला म्हणून. तर इकडे बघा, मला वाटलं की आज संध्याकाळचं बघ का भांड्या बिंड्या घासून होणार नाही लाईट नसला तर. तर फायनली नंतर मग लाईट आली. तर मी काय केलं माहिती का, भांडी वगैरे सगळं घासून घेतलं, किचन बिचन सगळं स्वच्छ करून घेतलं. आणि इथं बघा खिडकी लावते, जाळी लावते, सगळ्यात पहिले जाळीच लावते, कारण की मच्छर वगैरे येत नाही म्हणून. तो आवाज स्किप करा, कारण की ना मी रात्री झोपायच्या आधी एकदा फिल्टर चालू करून घेते, त्याच्यानंतर दूध तापवते. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.